नमस्कार, Priya's Simple Recipe तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांत जवळ आलेली आहे आणि मकर संक्रांती निमित्त केल्या जाणाऱ्या लाल भोपळ्याच्या घाऱ्या, ज्याला घारगे असेही म्हणतात, मऊ लुसलुशीत अगदी सोप्या पद्धतीने टम्म फुगणारे कसे बनवायचे याची रेसिपी आज इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बऱ्याच ठिकाणी मकर संक्रांतीला ह्या लाल भोपळ्याच्या घाऱ्या बनवल्या जातात, त्याचीच रेसिपी आज इथं मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात अगोदर इथं मी भोपळा फोडून त्याच्या अशा प्रकारे काप काढून घेतलेले आहेत. त्यानंतर किसणीवरती ते सर्व काप मी किसून घेतले आहेत. बऱ्याच जणी किसून न घेता त्याच्यावरची साल काढून त्याच्या फोडी करून भोपळा शिजत घालतात, पण मी इथं किसणीने किसून हा भोपळा शिजत घालणार आहे. तर हा अशा प्रकारे भोपळा किसलेला आहे. त्यानंतर ज्या मी सर्व काप केले होते भोपळ्याचे, तो सर्व भोपळा इथं मी किसून घेतला आहे. तर भोपळा हा अर्धा किलो एवढा प्रमाणात झाला असेल, तर तेवढ्याच प्रमाणात मी इथं अर्धा किलो एवढ्या प्रमाणात गूळ घालून घेतला आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये नंतर गव्हाचं पीठ घातल्यानंतर गोड कमी होतो, त्यामुळे मी अर्धा किलोच्या प्रमाणात इथं गूळ घालून घेतला आहे. आणि हा गूळ आणि भोपळा मी पातेल्यात शिजत न घालता कुकरमध्ये याला शिजत घालणार आहे. अगदी झटपट कुकरमध्ये 5 ते 6 शिट्ट्यात म्हणजे 15 ते 20 मिनिटात भोपळा शिजून तयार होतो. तर एकदा तुम्ही ही पद्धत नक्की वापरून बघा. तर जो गूळ आणि भोपळा मी मिक्स करून घेतला होता तो कुकरमध्ये इथं मी घालून घेतला आहे.
त्यानंतर कुकरचं झाकण लावून याला एक 5 ते 6 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. 5 ते 6 शिट्ट्या काढून घेतल्यानंतर भोपळा मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे. तुम्ही कोमट असताना देखील यामध्ये पीठ घालू शकता, पण मी पूर्ण हा भोपळा इथं थंड करून घेतलेला आहे आणि ते बघू शकता भोपळा पूर्ण शिजलेला आहे. त्यानंतर मिश्रण एका चमच्याने मी मिक्स करून त्यामध्ये सुंठ, वेलची, बडीशेप याची पावडर घालून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी लागेल तसं गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तर सर्वात अगोदर इथं मी कुकरमध्येच त्या मिश्रणातच इथं गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं मी त्या एका परातीमध्ये हे सर्व काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये जेवढं लागेल तेवढं गव्हाचं पीठ घालून हे छान असं मी मळून घेणार आहे. प्रत्येकाची पद्धत ही घाऱ्या बनवण्याची वेगळी आहे, पण या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. सर्व मिश्रण इथं मी परातीमध्ये काढून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये लागेल तसं गव्हाचं पीठ घालून याचा मी अशा प्रकारे गोळा तयार करून घेतला आहे. आणि या मिश्रणावरती मी एक सुती कापड ओलं करून ह्याला एक 15 ते 20 मिनटं बाजूला ठेवलं होतं. म्हणजे 15 ते 20 मिनिटांनंतर मी इथं घाऱ्या बनवण्यासाठी घेतल्या आहेत. आणि अशा प्रकारे मी कापड थोडंसं ओलं केलं आहे आणि हे असं झाकून ठेवलं होतं. आणि त्यानंतर एक 15 ते 20 मिनिटांनंतर इथं मी घाऱ्या बनवण्यासाठी घेतल्या आहेत आणि बघू शकता हे अशा प्रकारे पीठ तयार झालं आहे. त्यानंतर एका पोळपाटावरती सुती कापड घालून ते थोडंसं ओलं करून त्यातील एक गोळा घेऊन ह्या अशा प्रकारे मी त्या गोळ्याच्या घाऱ्या थापून घेतल्या आहेत आणि त्याला मधून असं होल पाडून घेतलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पाडू शकता, नसेल तर ह्या अशाही तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर वरती थोडंसं मी तीळ लावून घेतलेलं आहे. तिळाऐवजी तुम्ही खसखसी लावू शकता, पण मी इथं तीळ लावलेलं आहे. आणि ह्या अशा प्रकारे मी इथं एवढ्या प्रमाणात गोळा घेऊन घाऱ्या इथं मी थापून घेतल्या आहेत. तुम्ही प्लास्टिकच्या सीटवरतीही, प्लास्टिक पेपरवरतीही थापू शकता, पण यावरती एका वेळी 4 ते 5 थापता येतात. प्लास्टिक सीटवरती एका वेळी एकच आपण थापतो, म्हणून मी अशी ही पद्धत वापरली आहे. आणि अशा प्रकारे मी पूर्ण घाऱ्या थापलेल्या आहेत. त्यानंतर इथं कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल गरम झालं का नाही हे चेक करण्यासाठी पिठातील एक छोटी गोळी घालून घेतली होती आणि तेल कडकडीत असं गरम केलं आहे. मंद आचेवरती गॅस केला आहे आणि त्यामध्ये आता एक एक घाऱ्या मी इथं तेलामध्ये सोडून छान अशा तळून घेणार आहे. आणि याला गोल्डन ब्राऊन कलरवरती सतत परतत तळून घ्यायचे आहेत.
आणि इथं बघू शकता तुम्ही, त्यानंतर मी प्लेन केला होता, म्हणजे होल न पाडता त्या घाऱ्या इथं मी तुम्हाला दाखवते आणि किती टम्म अशा ह्या फुगलेल्या आहेत. अतिशय मऊ लुसलुशीत अशा ह्या बनवून तयार झाल्या होत्या आणि चव ही याची अप्रतिम अशी झाली होती. अशा रंगावरती इथं घाऱ्या मी तळून घेतल्या आहेत आणि जे तयार पीठ होतं त्याच्या सर्व इथं मी घाऱ्या बनवून तयार केल्या आहेत. तर रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.